सोलापुरात डायल एकशे बाराला कॉल करून भावानं मर्डर केल्याची खोटी माहिती दिली. पोलिसांनी शहानिशा केल्यावर अशा प्रकारची कोणतीही घटना घडली नसल्याचे निष्पन्न झाले. असा कॉल करणाऱ्या विनायक विलास गायकवाड, राहणार निवारानगर, सोलापूर याच्याविरुद्ध भारतीय न्यायसंहिता म्हणजेच बी एन एस कलम दोनशे सतरा अन्वये M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती देणारा फ्रॉड कॉल केल्यास एक वर्षाचा कारावास आणि दहा हजार रुपयाचा दंड वसूल केला जाईल, असा इशारा पोलिसांनी दिला आहे. M I D C police ठाण्याचे पोलीस अंमलदार सोमनाथ वाघमारे हे सत्तावीस मार्च रोजी पी सी आर मोबाईल एक मध्ये कर्तव्यावर होते. त्यांना मध्यरात्री रोजी रात्री एक वाजून अठ्ठेचाळीस वाजता डायल एकशे बारावरून कॉल आला की Ganesh textiles M I D C Solapur येथे फोन करणारा व्यक्ती घटनास्थळी असून त्याच्या भावाने मर्डर केला आहे. त्यावर ते Ganesh textile M I D C Solapur येथे गेले. तेथे कॉल करणारा विनायक विलास गायकवाड, राहणार निवारानगर, सिद्ध हनुमान मंदिराजवळ, सोलापूर हा मिळून आला. त्यावेळी त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने मीच डायल कॉल केला असून त्यानुसार त्याच्याकडे घटनेबाबत विचारणा केली, नातेवाईकांकडे चौकशी केली, मात्र अशी कोणतीही घटना घडली नसल्याचे त्यांनी सांगितले. यावरून संबंधित व्यक्तीने डायल एकशे बारावर कॉल करून खोटी माहिती दिल्याने त्याच्याविरुद्ध M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.